रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अजून लाल मी कस पाहिलं तर माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या ठिकाणी आलेले पहिल्या तरी आलोका तर लक्षात नाही पण आजची भेट आयुष्यभर लक्षात राहील आणि आपल्याला तर मी प्रश्न भेटतो आपल्या दिवस मनात होता तसं मीना बोललो पण की मला यायच्या बाबांचा आशीर्वाद मिळतो आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्याच आपण सुरुवातीला जे बोलला की तुम्ही आता हे तुमचे शब्द मी वापरतो म्हातार पण स्वीकारायला प्रयत्न नाही आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला माझ म प्रेरणा कधीच माथारी होऊ शकत नाही मी येताना एक सरकारी ताफा गेला त्याच्या जयंकावून ते सुभाष महत्वाचा मुद्दा काय की येत आहे आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यानंतर विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे आपण जिंकलो कसं आणि आम्ही हारलो आम्हाला धक्का बसला आम्ही हरलो कसा याच कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण बोलवून घेतलं की सत्यमेव जयते आता सत्ता मेव आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिले ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याच्या आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वनवा पेटवाला एक फिरबी फक्त कारणीभूत असते की फिरणी पैशांचा अमाप वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं आमच्यापैकी काही तो व्हिडिओ तर बघितला विनोद तावडेंचा योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिजे पाहिला काय केलं या सरकारने योजनांचा अनिश्चित घेऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही एक अनेक मुद्दे आहेत त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी मग उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हारल्यासारखे येतात आणि हारलेले सुद्धा जिंकल्यासारखे इतिहास आहे ह्याला एक कारण नक्कीच ईव्हीएम आहे एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण आरटीआयच्या माध्यमातून इतर कोणती माहिती मागवू शकतो पण बाबा आज आपला जो तुम्ही अडपण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा माझं मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जाते हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय मग कोणीतरी की तिकडे तुम्हाला ती रिसीप्ट दिसत नाही का रिसीप्ट दिसते बरोबर आहे मग ती रिसिप्ट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्ही ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात मग व्ही पॅटवरची जी, जी निशाणी आहे किंवा त्या कि काय रिसिप्ट येतात त्यासुद्धा तुम्ही मोजा ना कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवत आहे पण आतमध्ये रजिस्टर कसं आहे हे काही कळत नाही ते कळायला मला मार्ग नाही आणि यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितले पलकला प्रभाव आहेत की त्यांनी सांगितलं की जी काही शहात्तर लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली सरासरी काढली कारण ते मोठे गणितच नाही एवढ्या शहात्तर लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रात किमान हजार लोकांची रांग पाहिली मला कल्पना नाही आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये हजार लोकांची रांग बघितली कुठेही कसं आला नाही काय नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी पाचवीपेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही सगळ्यांची ते आहे हे अशी विस्मयकारक काय एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा करायला जाऊन का लागत <laughs> राजभवन जायला पाहिजे आम्ही तर गेलो होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्षे एकमेकांच्या विरोधात लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्याचा घेतात अजूनही दावा का केला जात नाही हा महत्वाचा प्रश्न मग यांची थोडक्यामध्ये यातला मानसिकता कळते की यांना सरकार असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार त्याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असो मला असं आज मी मुद्दाम आलो आपल्या आशीर्वाद घ्यायला कारण कोणीतरी आम्हाला एक वडील धारं पाहिजे की तू कर्तव्य बनवान करतोय तू कर्तव्य चुकीचं करतोय सांगणार कोणतरी पाहिजे आणि ते काम आपण केलेलं आहे फक्त आता एक विनंती माझी आहे मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मप्रेश करून घेऊ नका हा हा आत्मप्लेश एकट्या आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही हा आत्मप्लेश आपल्या देशाचा आहे आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही एवढ्या वर्षांचा सगळ्या त्यांचा एकूण कारकीर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडले नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणारच की नाही तर नुसतं ज्यांना भेटायचं आपण इकडे संविधान वाचवलं पाहिजे हे भारत माता कि जे आहे मातरम आणि आमचं वेग आहे नाही हमसम एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील आहे के केलं आंदोलन पुढे काय तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे आणि माझं तर माझं जयंतराव आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर आंदोलन गेलं पाहिजे पूर्ण राज्यभर हो बोला किती लोकांना ज्याना ज्याना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे बरोबर दिलेलं आहे ते येणार नाही पण ज्यांना वाटतं की नाही काहीतरी गडबड झाले ते आपल्या आपल्यासोबत येतील आणि अशी लोकं जेव्हा रस्ते येतील आणि मोठे जन आंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ असं जनतेच्या हातात आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असा काही लेचा पेचा नाहीये बेचा पेचा नाहीये तो शिवराचा वीरांचा साधू संतांचा सगळ्यांचा आहे आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतल्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला त्याच्यामध्ये तर असा देशारा देशारा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आल्या राहणार नाही हा मला विश्वास आहे आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काय करायचं ते आम्ही करूच पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकार्याचे जयंत्र इथे आलेलेच आहे ते सुद्धा काँग्रेस काँग्रेससुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी रक्षवाचे आरक्षण राहणार आहे सगळ्यांना परत बदल देतो आणि बाबा माझी सगळ्यांचं वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुढे बाकीचं आंदोलन आम्ही घेतो पुढे तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका मी मनापासून विनंती करतो आणि मला असतो विनंती केशतं मी हट्ट करतो आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा नाही चल आणि त्यासाठी उशीर नको म्हणून उद्धव ठाकरे साहेब आमची घाई घाई ना आपले नेते भेटले ते का आले होते मला कळलं नाही त्यांनी कारण सांगितलं उद्धव साहेबांनी त्यांनाही आहे एवढं कसं काय हातामध्ये आमच्या हा प्रवेश आला सत्तेचा आहे पण एकच सांगेन या पुण्यामध्ये यापूर्वी अनेक क्रांतिकारक घटना घडलेल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून संयुक्त महाराष्ट्रापासून चळवळीचे केंद्रस्थान राहिले आणि या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची फिरगी सुद्धा या पुण्यामध्ये पडलेली आहे आणि त्यासाठी वंशावरती स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित आहेत साधारण इतिहास असं सांगतो की महाराष्ट्रात ठिरणी पडलेल्या देशात वणवा पेटतो संपूर्ण देश आष्ट आपल्या बाबांच्या उपासनाकडे पाहते तीन दिवसापूर्वी आम्ही दिल्लीला मी शरद पवार साहेब आणि सिंग बसलो होतो आणि तेव्हा आंदोलन सुरू झालं होतं आणि आमचं असं ठरलं की हे आंदोलन सोपं नाही साधं नाही त्याच्याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यासाठी उतरलेल्या आपण सगळे काठावरती उभे राहिलेलो आहोत ते बरोबर नाही आपल्याला सुद्धा या प्रवाहात सामील व्हावं लागेल तर या देशामध्ये जे आपल्याला परिवर्तन घडवायचे हुकुमशाही घालवायचे त्याला आपल्याला यश मिळेल मला बाबांचा विषय मगाशी आवडला गौतम म्हणाले का गेले चार दिवस आम्ही पार्लमेंटला सकाळी अकरा वाजता जातोय आणि अकरा वाजून तीन मिनिटांनी बाहेर येतोय कारण अकरा वाजून एक मिनिटांनी आम्ही राज्यसभेच्या चेअरमनला सांगतो की आम्हाला भ्रष्टाचारावर बोलायचा या देशातला उद्योगपतीनं कसा देश लुटला आहे पण अडाणीचं नाव घेण्याआधीच पार्लमेंट बरखास्त केली जाते म्हणजे त्यांना अडाणीची भीती वाटते की आमची भीती वाटते कळाला मार्ग नाही हा देश ही मुंबई हा महाराष्ट्र मला तर भीती वाटते मगाशी इतका सुंदर परिसर आहे फुले वाड्याचा तिथे आघाडीला येऊ देऊ नका इथे <laughs> सुद्धा तो एखादा टॉवर उभा करेल कारण जिथे जिथे जरा महाराष्ट्रामध्ये उत्तम जागा दिसतात भूखंड दिसतात तिथे ती जागा आघाडीला देण्याचा ठराव कायदेशीररीत्या केला जातो जी मुंबई आम्ही एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळवली ती मुंबई आज सहज आघाडीच्या घशात जाताना दिसते जर शिवसेना नसीत एवढाला मुंबईचा सातबारा आघाडीच्या नावावर झाला असा आम्ही आहोत म्हणून मुंबई अजून वाचले पण आज एक चांगला असा नवीन आपल्या आंदोलनाचा प्रवाह सुरू झालेला आहे बाबांना त्यासाठी आत्मक्लेश आंदोलन करावं लागलं आम्ही अस्वस्थ होतो पण आता पुढली जबाबदारी उद्धवसाहेब आपल्या सगळ्यांची आहे हे नेतृत्व आपल्याला सगळ्यांना हातात घ्यावं लागेल आणि महाराष्ट्राच्या गावागावामध्ये जाऊन हा जो विषय आहे हा विचार आहे तो जावा लागेल मी बाबांचे आभार म्हणतो की त्यांनी आज आपलं आंदोलन मागे घेतलं आपण सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत राहा जा आंदोलन स्वरूप हे आमच्यासाठी आंदोलनच आहे बाबा म्हटले का आंदोलनच आहे ना मित्र काय त्यांच्या आयुष्यात आणि बरोबर बोलले आणि त्यांच्यावर पुढे टीका केली पण तुम्ही आमचं नेतृत्व करता असो हा महाराष्ट्र उद्योगी म्हटले त्याप्रमाणे मर्दांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र नाही हे लवकरच आदानीलाही दिसेल मोदीलाही दिसेल अमित शहालाही दिसेल एवढं सांगतो आणि तुमचं रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता के ऐका ऐका आता ऐका म्हणजे उद्धव ठाकरे बोलले जयंत पाटीलही बोलले नाही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हादा पवारही या ठिकाणी आहेत त्यांनी घेऊन शब्द बोलाव